नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आता बघा, मी आणि समीर आम्ही दोघंजणं चाललेलो आहे बाहेर. समीर बघा तिथं कसा पाय हे करत आहे. तर बाहेर म्हणल्यापेक्षा मी चाललेली आहे माझ्या माहेराला, म्हणजे नाशिकमध्येच आहे माहेर, पण माझं आता म्हणजे पहिले किती 12 घंटे लागायचे माहेराला जायला आणि आता म्हणजे 12 मिनिट पण नाहीत लागत. तर चालली तरी पण मी रोज रोज नाही जात, म्हणजे 8 दिवसाला पण नाही जात, महिन्यातून 2 महिन्यातून एक वेळेस जाते. आणि पहिले कसं वर्षातून जायची, वर्षातून 6 महिन्यातून जायची, पण आता थोडं जवळ आहे म्हणून मग थोडं मन पण नव्हतं लागत आणि दुसरं कुठं याय जायला पण मला जागा नाही आहे. आणि मग घरात बसून बसून एकदम असं हे झालं, म्हणून म्हटलं थोडंसं हे डोकं आहे ना खाली करून यावा. म्हणजे असं काही मी चाड्या चुगल्या नाही ते करत बरं बाबा, फक्त म्हणजे असं आपला माइंड असतो ना, तो एका जागेवर बसून बसून तो एकच विचार एकच विचार, मग थोडंसं बाहेर फिरून आलं ना मग बरं वाटतं. आणि म्हणजे जवळ जरी असलं ना माहेर तर मी एक आयडिया सांगन, जवळ जर माहेर असलं ना तर 8 दिवसाला नाही जायचं, 15 दिवसाला नाही जायचं, म्हणजे बार बार नाही जायचं, 6 महिन्यातून 5 महिन्यातून किंवा महिन्यातून एखाद्या वेळेस जायचं आणि यायचं. कारण रोज रोज गेलं आणि जवळ असलं ना मग म्हणजे हे होतं, नाकात बसतं माणूस, त्याच्यामुळं नाही जायचं रोज रोज. तर चला मी चाललेली आहे माझ्या माहेराला आणि बघा तुम्हाला पण दाखवते माझं माहेर किती लांब आहे. तर
इथे बघा मी चाललेली आहे रिक्षात बसून माझ्या माहेराला. तर तसं जर बघायला गेलं ना तर आपलं टेन्शन हे आपणच सॉल्व करू शकतो, दुसरं कोणी म्हणजे आपल्या भावना समजूच शकत नाही. तर हे बघा मस्त मी घरून मेकअप चेकअप करून आली आणि काय माझे ताल झाले, हवेने पूर्ण केस उडत होते. आणि तसं जर बघायला गेलं ना, लग्न झाल्यावर एक व्यक्ती जर आपल्याबरोबर चांगली असली ना तर सर्व दुनिया ही आपली असती.
आता आम्ही उतरलेलो आहे आणि इकडं खूप ऊन आहे. तर बघा किती ऊन आहे.
कडकडीत.
आ जाओ रे बाबा, कोई है तो हमें लेने. काय तुमच्या गाडीचा फायदा आहे, इथं आम्हाला तंगड्या तोडत तोडत पायी पायी यावं लागतं.
शिल्पा.
ती बघा तिथं बिल्डिंग दिसती तुम्हाला मधोमध, शिल्पा.
आनंदवन.
हे बघा.
शिल्पा आनंदवन.
उधर जाने का है हमें.
शिल्पा आनंदवन.
थांब रुक म्हणा.
हवेने केस इकडे एकदम असं गावाकडच्या सारखंच वातावरण आहे.
Oh my God.
हे बघा, मी आलेली आहे मायकेला माझ्या. कोणी पाणी पण नाही विचारेना. हे बघा, खाऊ आणलेला आहे मी पोपईचा. समीरने आपटली रस्त्याने तर फुटूनच गेली. हे बघा, शायनिंग मारते पुळ्याचं दुकान.
पाणी आणलं, पोंगे आणले गरम गरम पहा.
म्हणल्यावर माझ्या आईनं आणून दिलं मला पाणी. बघा कशी मस्त भारी पोपई निघली.
चिंगू आम्ही त्याला लाडा लाडात म्हणतो चिंगू.
शांत घेते बघ. शांत घेते बघ. नाही, नाही, नाही.
लाडाचा चिंगू आहे तो आमचा.
दोघांच्या कापडे दोघांचे.
लाडा चिंगू नाही म्हणत आम्ही, हर्षू म्हणतो, हर्षू.
तर आता आली, थोडीशी बसली, चहा पाणी झाला, पोपई खाऊन झाली, संत्री खाऊन झाली. आता जेवण करायचंय आणि धकायचंय. तर बघा जेवायला काय काय बनवलं मी तुम्हाला दाखवते. हे बघा, पुरण झालेलं आहे, पूर्ण स्वयंपाक झालेला आहे, माझं लक्षातच नाही. तर इथे बघा, मी मस्त कढी बनवलेली आहे. कोणाकोणाला आवडते कढी? मी काही स्वयंपाक नाही बनवला, फक्त कढी बनवली. आणि इथे माझी आई पुरणपोळीचा स्वयंपाक बनवते. तर माझ्या आईचं पण चॅनल आहे, त्याला पण सपोर्ट करा. काही कारणामुळं म्हणजे असं हेच नव्हतं, टार्गेटच नव्हतं की पैसेच पाहिजे म्हणून, पण त्यांचं मन गुंतवायसाठी म्हणून चॅनल दिलं मी त्यांना खोलून. कोणाचं तरी आदर्श घेऊन, आदर्श म्हणजे व्हिडिओ तुम्ही बघितले असते तर त्यांचा आदर्श घेऊन मी व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ टाकायला सांगितले त्यांना आणि चॅनल खोलून दिलं. तसंच काहीतरी टाईम आला होता म्हणून म्हटलं बरं आहे टाईमपास म्हणून. तर बघा पुरणपोळीचा स्वयंपाक माझी आई करते पुरणपोळ्या. बाय कर.
बाय.
हाय.
या जेवायला, पुरणपोळ्या केल्या.
तर या मग तुम्ही पण जेवण करायला. आता कढीला उकळी फुटली मस्त.
पुरण खा.
आता बघा, माझी आई पोळ्या बनवते आणि मी गरम गरम खाते.
उघड रे पोरा.
कोणाकोणाला अशी सुख भेटतं? हे सुख फक्त माहेरालाच भेटतं गरम गरम पोळी खायला, नाहीतर गारगारच खाऊ लागतात.
उघड, उघड, उघड. उघड ते. उघड.
आता मी चाललेली आहे घरी. सकाळी आली आणि आता चालली. आणि माझी बोळवण केली, ही साडी घेतली, मला बोळवण दिली. तर असं माहेर पाहिजे, जवळच्या जवळ, आलं की लगेच, सकाळी आलं की संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आपल्या घरी. तर चला मग आता आमचा रिक्षा आलेला आहे, ऑनलाईन बोलवलेला. तर आता आलेलो आहे आम्ही घरी. आता वाजलेले आहे 10:30. सकाळी गेलो होतो, हे सकाळी नाही म्हणजे दुपारी गेलो होतो आम्ही 2-3 वाजता आणि रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत आता. तर आता आलेलो आहे आम्ही घरी. आजच्या दिवस थांबत होते मी, पण उद्या सकाळी समीरला शाळेत जायचं आहे, त्याच्यामुळं अर्जंट यावं लागलं. आणि ते बघा समीर झोपलाय पण, म्हणजे झोपला नाही अजून, झोपत आहे. आलो, फ्रेश वगैरे झालो, हातपाय धुतले म्हणजे, आणि म्हटलं चला थोडंसं तुमच्याबरोबर बोलावा आणि व्हिडिओचा एंड करावा. तर कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा. आणि काही कोणाला पटले का माझे शब्द, का अवघड वाटले ते पण सांगा. आणि मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला होता, तो खाल्ला आणि मस्त आलेलो आहे आम्ही एकदम टकाटकमध्ये आमच्या आमच्या झोपायच्या टायमाला घरी. तर चला मग, गुड नाईट. तुम्हाला कधी येईल हा व्हिडिओ सांगता नाही येणार, गुड मॉर्निंगला येईल का गुड नाईटला, पण आता आमची गुड नाईट झालेली आहे. तर चला मग झोपतो आम्ही आता आणि गुड नाईट सर्वांना.